असं आहे की सत्ता त्यांच्या हातात आहे. या सत्तेचा वापर कसा करायचा हे त्यांनी ठरवले. विरोधकांना त्रास देणं हेच सत्ताधाऱ्यांचा एकंदर दृष्टिकोन आहे. ते सहन करावं लागेल. त्याच्याबद्दलची नाराजी व्यक्त करणं आवश्यक आहे.
हा बघा, रावसाहेब दानवे यांच्याविषयी आता किती वेळा आम्ही याच्यावरती बोलायचं? तुम्ही त्यांच्या पक्षाचे जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांना विचारा, कार्यकर्त्यांना अशा प्रकारे लाता घालताना तुम्हाला कसं वाटतंय, गारगार वाटतंय का? तुमच्या पक्षात कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे, काय स्थान आहे हे दिसतंय.
दरम्यान सर्वांना सारखेपणानं वागवलं पाहिजे असा सल्ला अजित पवारांनी दिलाय.
आता काल का परवा मी बारामतीमध्ये होतो, त्या गाडीजवळ आता हा ड्रायव्हर आहे आणि तो असा बसला होता. हा हा ते ही बाजूच माझ्याकडे होती, नाही ही बाजू, चल रे चल लवकर चल लवकर चल असं केलं, तेवढंच दाखवतात. आता आपण म्हणतो चल लवकर लवकर चल, याच्यात काय ड्रायव्हर आमचा आहे आणि मला घाई होती, मला हेलिकॉप हेलिकॉप्टर पकडायचं होतं, म्हणून मी म्हणलं चल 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 लवकर. तर दादांनी मारलं, दादांनी मारलं, कशाचं मारलं, त्याच्यामुळं मला ते काय माहिती नाही.